नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
मावळ तालुक्याला सुजलाम सुफलाम करण्यासाठी येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकींसाठी मी बाळाभाऊंकडे एक हात पुढे करतो. जर तुमची तयारी असेल तर यावर स्पष्ट उत्तर न देता बाळा भेगडे यांनी आम्ही दोन्ही हात द्यायला तयार आहोत. सर्व निवडणुका बिनविरोध करून वाचलेला खर्चात महिलांना विमानाने प्रवासाचा खर्च करता येईल असं उत्तर देऊन माझा विरोध कायम राहील असंच अप्रत्यक्ष सांगितले. पाहूया मावळातील सर्वांना परिचित दोघं मामा भाच्यांची जुगलबंदी.
कुठेही संघर्ष नको, गावागावामध्ये कुठे मतभेद नको, गावागावामध्ये कुठे गटातटाचं राजकारण नको, हीच माझी माफक अपेक्षा आहे. म्हणून उद्याच्या काळामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत देखील आपण सर्वजण सामोपचारानं पुढे जाऊया. आपण सर्वजण या ठिकाणी मला आशीर्वाद द्यायला आला, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, मगाशी सांगितलं की आमच्या महिला भगिनींना आता मुरलीधर अण्णा या ठिकाणी आहे. महिलांना विमानाच्या माध्यमातून फक्त महाराष्ट्रात नाही, देशात फिरण्याची संधी त्या ठिकाणी नक्कीच मुरलीधर अण्णा आणि तुम्ही आणि सुनील अण्णा देसाल. पण आमची विनंती आहे, परदेशातली आमच्या महिला भगिनींना त्या ठिकाणी प्रवास करायची संधी मिळाली पाहिजे. नको का करा, आम्ही दोन्ही हात पुढे करतो. संपूर्ण मावळ तालुका आपण बिनविरोध करून दाखवण्याचं काम करू. मनोज येवले कुठे आहे? मागे आहे. आणि नितीन मुरे, गणेश शेठ खाली आहे का? जेवढा त्या ठिकाणी इलेक्शनला खर्च करायचा आहे त्याच्याऐवजी तो आमच्या महिला भगिनींच्या विमान प्रवासाला आपण देऊ आणि तालुक्याची निवडणूक बिनविरोध करू. हा नवीन इतिहास आपण सर्वांनी निर्माण करण्याचं काम करू. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.